सर्व पत्रकारांना, जाहिरातदारांना आणि हितचिंतकांना समाजसाधना परिवाराकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. समाजसाधनाचा दीपावली विशेषांक 2025 यावर्षीही प्रसिद्ध करत आहोत. आपल्या सेवेत गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं मराठी वर्तमानपत्र क्षेत्रात निर्भीड पत्रकारितेत वाचकांना सेवा देत अखंडपणे वाटचाल करणाऱ्या समाजसाधनाच्या दीपावली विशेषांकाच्या माध्यमातून आपले लेख, कविता, साहित्य, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक विषयावर लेख या विशेषांकात प्रकाशित करीत आहोत. तरी आपण आपल्या फर्मची, संस्थेची वैयक्तिक शुभेच्छा जाहिरात देऊन सहकार्य करावे. जाहिरातीचे दरपत्रक: कलर जाहिरात पूर्ण पान 25,000, अर्धे पान 20,000, पाव पान 15,000, शुभेच्छा जाहिरात 5,000. कृष्णधवल जाहिरात पूर्ण पान 20,000, अर्धे पान 15,000, पाव पान 7,500 रुपये, शुभेच्छा जाहिरात 3,000 रुपये. मुख्य संपादक प्राध्यापक साहेबराव शंकरराव बेळे. मोबाईल नंबर 8624985317 आणि 9970175322. मुख्य कार्यालय, प्लॉट नंबर 20, गट नंबर 212, गोपाळकृष्ण तरोडा बुद्रुक, तालुका जिल्हा नांदेड. नोट: चेक DD साप्ताहिक समाज साधना या नावानं स्वीकारले जातील.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
भारताचं भविष्य घडवणाऱ्या शिक्षकाला आजही खेड्यापाड्यात अत्यंत मानाचं स्थान आहे. शिक्षकानं त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नानं, कौशल्याच्या चातुर्यानं, विद्यार्थ्यांवर केलेल्या प्रेमामुळे किती मान मिळतो, आदर कसा केला जातो याचं मूर्तिमंत उदाहरण नुकतंच पाहायला मिळालं. विद्यार्थ्यांनाही किती लळा लागतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे उमरी तालुक्यातील रामखडक या गावात येथील शिक्षक रामदास टेकाळे सर आणि अहिरे सर यांची परवा बदली झाली. त्यानंतरच्या निरोप समारंभाच्या प्रसंगी पाहायला मिळाले. त्यांची विद्यार्थ्यांप्रती असलेली निष्ठा, गावकऱ्यांसोबत असलेलं सहकार्य, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी केलेले वेगवेगळे प्रयोग तथा प्रयत्न, निसर्गाच्या सानिध्यात विद्यार्थ्यांना नेऊन प्रत्यक्ष निसर्गाचा अनुभव देणारे गुरुजी कसा जवळचा वाटतो हे हृदयद्रावक घटना घडली आहे. खेळाच्या माध्यमातून शिक्षण, लोकसहभागातून शाळेचं सुशोभीकरण करणं, शिक्षणासोबतच संस्कारही कसे होतील यावर विशेष लक्ष देणं, शाळेतील कार्यासोबतच गावातील सामाजिक कार्यात सुद्धा गावकऱ्यांसोबत सहभागी होणं, या सर्वांमुळेच विद्यार्थी आणि गावकऱ्यांना या गुरुजींचा लळा लागला होता. मागील जवळपास 7 वर्षांपासून या गावात शिक्षक म्हणून ते कार्यरत होते. त्यामुळे उद्यापासून आपल्याला हे प्रेमळ गुरुजी शिकवण्यासाठी येणार नाहीत या भावनेनं सर्वांनाच अश्रू अनावर झाले. अक्षरशः विद्यार्थी शिक्षकाची आठवण काढून धाय मोकलून रडत होते. टेकाळे सर हे कवी आणि लेखक सुद्धा आहेत आणि अनेक शैक्षणिक प्रबोधनात्मक कविता, पोवाडे त्यांनी रचल्यात. त्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कामही उमरी तालुक्यातील गटशिक्षणाधिकारी दर्शनवाड साहेब यांच्या टीमच्या वतीनं चालू आहेच. अशा शिक्षकांची आजही समाजाला खूप गरज आहे. असे प्रेम संपादन करण्यासाठी इतरांनीही प्रयत्नशील राहावे असा हा एक आदर्श प्रसंग नजरेत न भरणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.